शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी akshaykale स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल भूमिपुत्र अक्षय काळेमध्ये. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये गहू पिकामध्ये दुसरी फवारणी कोणती घेतली पाहिजे, तसेच गहू पिकातील काळा मावा व तांबेरा आपण कसा नियंत्रण केला पाहिजे याबद्दलची माहिती बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, गहू पिकामध्ये आपण कोणत्या अवस्थेत असताना दुसरी फवारणीचे नियोजन केले पाहिजे आणि दुसरी फवारणी घेत असताना आपण कोणते घटक या फवारणीमध्ये वापरले पाहिजे, कोणते घटक आपल्याला या फवारणीमध्ये वापरणे आवश्यक आहे, जेणेकरून त्या घटकाचा दीर्घकाळ रिझल्ट आपल्याला आपल्या गहू पिकामध्ये राहणार आहे. आणि तसेच गहू पिकामध्ये जो काही काळा मावा असेल तसेच इतर रसशोषक किडी असेल यावर देखील नियंत्रण करण्यासाठी आपल्याला कोणते कीटकनाशक फवारायचे, तसेच येणाऱ्या काळात जो काही तांबेरा रोग येणार आहे याचे नियंत्रणसुद्धा 100% नियंत्रण आपल्याला कशा प्रकारे करायचे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, जरा वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, गहू पिकाच्या साधारण तीन अवस्था आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात, ज्यामध्ये पहिली अवस्था म्हणजे फुटवा अवस्था, त्यानंतर 40 ते 45 दिवसानंतर कांडी अवस्था आणि 60 ते 65 दिवसानंतर ओंबी अवस्था. अशा प्रकारे आपल्याला गहू पिकात तीन अवस्था दिसून येतात. तर शेतकरी मित्रांनो, या तीनही अवस्थांमध्ये आपल्याला वेगवेगळ्या फवारण्या घेणे खूप आवश्यक आहे, जेणेकरून आपल्याला चांगले उत्पादन गहू पिकातून त्या ठिकाणी भेटेल. मित्रांनो, आता आपण दुसरी फवारणी घेत असताना आपल्याला 40 ते 45 दिवसांनी घेणे गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला काळा मावा व शोषक किडींच्या नियंत्रणासाठी आपल्याला आपल्या गहू पिकामध्ये रोगर या कीटकनाशकाचा वापर आपल्याला करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या गहू पिकातील 100% किडींवर काळा मावावर नियंत्रण करण्याचे काम हे रोगर आपल्या या ठिकाणी करणार आहे. मित्रांनो, याचे प्रमाण जर आपण बघितले तर याचे 15 ते 20 लिटरच्या पंपासाठी तुम्हाला 35 मिली याचा वापर करायचा आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, या अवस्थेमध्ये बुरशीजन्य रोगाचा देखील प्रादुर्भाव आपल्या पिकामध्ये आढळून येतो किंवा जो काही येणारा काळ आहे या काळात तांबेरा देखील या रोगाचा देखील प्रादुर्भाव होत असतो. त्यामुळे आपण या फवारणीमध्ये चांगल्या दर्जाचे बुरशीनाशक या ठिकाणी वापरणार आहोत, आपल्याला वापरायची या ठिकाणी गरज आहे. त्यासाठी आपण एंडोफिल या कंपनीचे M45 या बुरशीनाशकाचा वापर आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. मित्रांनो, याचा वापर करत असताना आपल्याला 15 लिटरच्या पंपासाठी 35 ते 40 ग्रॅम या ठिकाणी हे घ्यायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्या गहू पिकामध्ये योग्य वाढ होण्यासाठी किंवा गहू हिरवा होण्यासाठी यामध्ये आपल्याला एक टॉनिक वापरणे खूप गरजेचे आहे. तर मित्रांनो, टॉनिक वापरत असताना तुम्ही सिजेंटा या कंपनीचे कॉन्टिस हे टॉनिक तुम्ही वापरू शकता. याचे प्रमाण तुम्हाला 15 लिटरच्या पंपासाठी 40 मिली तुम्हाला या ठिकाणी घ्यायचे आहे, जेणेकरून दीर्घकाळ रिझल्ट तुम्हाला या टॉनिकमुळे आपल्या गहू पिकात होईल.
तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तीन घटक जर आपण आपल्या गहू पिकाच्या जर याचा वापर केला तर नक्कीच शोषक किडी व मावा यावर आपल्याला नियंत्रण करता येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही दुसऱ्या फवारणीचे नियोजन केले तर निश्चितच तुम्हाला चांगला रिझल्ट त्या ठिकाणी येणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.